बातमी वर्ध्यातून येते. रात्री दहा नंतर वर्धा बस स्थानकाला वालीच नाहीये. चौकशी कक्ष, प्रसाधन गृहांना कुलूप लावण्यात येतं. प्रवाशांची सुरक्षाही वाऱ्यावर आहे. वर्ध्यात सुसज्ज बस स्थानक झालं असा दावा केला जातोय, पण वर्धा बस स्थानकाला रात्री दहा नंतर कुणीही वाली नसतो असा प्रत्येक प्रवाशांना गेल्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून अनुभव येतोय. आणि या बस स्थानकात रात्री दहा नंतर चौकशी कक्ष कुलूप कुलूप बंद असतो, तर गरोदर मातांना आधारदायी असलेल्या हिरकणी कक्षालाही कुलूप असतं. महिला तसेच पुरुषाला प्रसाधन गृहात जावं लागल्यास येथे असलेले स्वच्छतागृह सुद्धा बंद असतं. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रमोद पाणबुडे. प्रमोद, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, वर्ध्यातील जे बसस्थानक आहे ते अगदी शहराच्या मध्यभागी आहे आणि रात्री दहा वाजताच्या नंतर तिथलं जे चौकशी कक्ष आहे याला कुलूप असते आणि त्यानंतर दोन बसेस आहेत ज्या यवतमाळ नागपूर आणि पंढ नागपूर पंढरपूर या दोन बसेससाठी त्या ठिकाणी प्रवाशांची मोठी गर्दी असते. परंतु त्याच वेळेस तेथील चौकशी कक्ष तसेच हिरकणी कक्ष, गरोदर मातांसाठी असलेलं कक्ष किंवा छोट्या बाळांना उपयोगी आणलेलं कक्ष तसेच प्रसाधनगृह हे दहाच्या नंतर याला पूर्णपणे कुलूप बंद असते. तिथे कोणताही वाहतूक नियंत्रण कक्षात अधिकारी कर्मचारी राहत नाही.
जी
त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो. या संदर्भात आम्ही तेथील अधिकाऱ्यांशी फोनवर बोललो तेव्हा त्यांचं म्हणणं पडलं की बा आम्ही याच्यात सुधारणा करू, परंतु नेमकं केव्हा हे कक्ष सुरू होईल, चौकशी कक्ष कधी सुरू होईल याला अजूनही कुठलेही काही उत्तर मिळालं नाही.
जी
प्रज्ञा,
जी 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 मात्र आपण पाहायला गेलं तर प्रमोद, पुण्यात जे स्वारगेट बस स्थानकाचं बस डेपोतलं जे प्रकरण होतं त्यानंतर खरं तर जे बीएसटी प्रशासन असो, राज्य सरकार असो, अलर्ट मोडवर गेलं होतं. त्याचबरोबर सुरक्षेच्या कारणास्तव अनेक बदल करण्यात आले होते. मात्र वर्ध्याची परिस्थिती जैसे थे आहे.
नक्कीच वर्ध्याची परिस्थिती जैशी ती आहे. काही ज्यावेळेस ती स्वारगेटची घटना झाली त्यानंतर काही दोन तीन दिवसासाठीच वर्ध्याच्या बसस्थानकावरती सुरक्षा रक्षक नेमण्यात आले होते, परंतु आताची परिस्थिती अशी आहे की आता कुठल्याही प्रकारचे सुरक्षा रक्षक नाही आहेत. त्यामुळे सुरक्षा रक्षकही नाही आणि पोलिसांचा सुद्धा त्या ठिकाणी बंदोबस्त राहत नाही. त्यामुळे परत प्रवाशांच्या याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
जी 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 धन्यवाद प्रमोद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.